चला तर मंडळी, सकाळी चपात्या जास्त केल्या होत्या आणि आता चपात्या शिल्लक राहिल्यात. आता शिल्लक चपात्यांचा मस्तपैकी सँडविच करूया आणि हे सँडविच लहान मुलांना खूप आवडतं बरं का. त्यासाठी इथे मी छोटी तीन ते चार बटाटी उकडून घेतलेली आहेत. आता साल काढून घेते. अगदी पटकन हे सँडविच तयार होतं आणि एकदा जर तुम्ही अशा प्रकारे सँडविच केलं तर पुन्हा पुन्हा कराल, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. आता सर्व बटाट्यांची साल काढून घेतल्यानंतर आपण बटाटी आहेत ती किसून घेणार आहोत. तुम्ही स्मॅश करून घेतलीत तरीसुद्धा चालेल, पण इथे मी खिसून घेते म्हणजे छान अशी एकजीव होतात. आता सगळी बटाटी आहेत ती आपण खिसून घेऊयात. हे बघा, सगळी बटाटी मी इथे खिसून घेतलेली आहेत. आता ह्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा घालूयात. बारीक चिरलेली शिमला मिरची घालायची आहे. खिसून घेतलेलं गाजर घालायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालूया. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये भाज्या घालू शकता. थोडंसं मीठ घालूया चवीपुरतं. थोडीशी हळद घालायची आहे. धने पावडर घालूया. थोडासा गरम मसाला, थोडंसं लाल तिखट घालूया आणि इथे मी अर्धा चमचा आमचूर पावडर घालणार आहे, म्हणजे छान असं चटपटीत होतं, आणि थोडीशी मिरी पावडर घालणार आहे. आता सर्व मसाले भाज्यांमध्ये छान असे मिक्स करून घेऊयात. अगदी मस्त हे चटपटीत आपलं हे बटाट्याचं मिश्रण तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता छान असं आपलं हे बटाट्याचं मिश्रण तयार झालेलं आहे. थोडंसं चाखून बघायचं आहे, म्हणजे मीठ कमी जास्त असेल तर आपल्याला घालता येतं. आता मी थोडंसं चाखून बघते. मस्तच, अगदी चटपटीत छान असं झालेलं आहे. आता काय करायचं आहे, आपली जी शिल्लक चपाती आहे तिला आपण एक साईडनी टोमॅटो केचप लावून घेऊया. हे बघा, सारखा असा टोमॅटो केचप लावून घेऊया. जास्त लावायचं नाही, नाहीतर आपली चपाती आहे ती नरम होते. हलकंसं पसरवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण ही तयार केलेली बटाट्याची जी भाजी आहे, जे मिश्रण आहे ते छान असं पसरवून घ्यायचं आहे. अगदी खूप जाडसर थर द्यायचा नाही आहे, अगदी पातळ असा थर द्यायचा आहे, म्हणजे आपलं जे सँडविच आहे ते अगदी कुरकुरीत असं होतं. हे बघा, छान अशी आपली ही भाजी मी पसरवून घेतली, पातळ अशी पसरवून घेतलेली आहे. आता दुसरी चपाती घ्यायची आहे आणि तिलासुद्धा एका साईडनी टोमॅटो केचप लावून घेऊया. हे बघा, छान असा टोमॅटो केचप लावून घेतलेला आहे. आता आणखीन आपलं सँडविच आहे ते कुरकुरीत होण्यासाठी थोडीशी शेव पसरवून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने. आणि जी दुसरी चपाती आहे तिला आपण टोमॅटो केचप लावून घेतला आहे, ती त्यावर ठेवायची आहे आणि अशी प्रेस करून घ्यायची आहे. मस्तपैकी आपली ही चपाती तयार झालेली आहे. आता काय करायचं आहे, तवा छान तापलेला आहे, मीडियम करायची आहे गॅसची फ्लेम, थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि ही चपाती त्यावर ठेवायची आहे आणि छान मीडियम फ्लेमवर क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायची आहे.
हे बघा, एखाद मिनिट झालेला आहे. आता वरून थोडंसं आणखीन तूप लावूया आणि आपली चपाती आहे ती आपण पलटी करायची आहे. लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम खूप जास्त ठेवायची नाही, लो टू मीडियम ठेवायची, म्हणजे छान अशी आपली चपाती आहे ती क्रिस्पी होते, कुरकुरीत अशी होते. तुम्ही पाहू शकता, पाहतानाच तुम्हाला समजत असेल अगदी आपली चपाती आहे ती क्रिस्पी झालेली आहे. दोन्ही साईडनी शेकून घेऊया. मस्तपैकी छान कुरकुरीत आपली चपाती शेकून झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण काढून घेऊया आणि गरमागरम सर्व करूया. आता गरम गरम असतानाच आपण ही कट करून घ्यायची आहे, म्हणजे मस्तपैकी आपलं कुरकुरीत असं शिल्लक राहिलेल्या चपातीचं सँडविच तयार झालेलं आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करून बघा आणि मला कमेंट्स करून सांगा बरं का कशी झाली ते. आता कधी कधी पदार्थ खायला तर छान लागतोच, पण दिसायलासुद्धा जरा देखणं असेल तर आणखीन छान वाटतं. आता काय करायचं आहे, साईडनी थोडंसं केचप लावून घेऊया. हे बघा, आणि असं शेवमध्ये थोडंसं टिप करून घ्यायचं आहे, म्हणजे सारखी अशी बाजूनी शेव लागली जाते आणि आपलं सँडविच दिसायला खूप देखणं असं दिसतं. हे बघा, तुम्ही बघू शकता मस्तपैकी कुरकुरीत आपलं शिल्लक राहिलेलं चपातीचं सँडविच तयार झालेलं आहे. माझ्या खाद्यरुची चॅनलवर मी शॉर्ट आणि लॉंग दोन्ही व्हिडिओ शेअर करत असते, नक्की पहा, लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच रेसिपीसोबत.